तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे पैसे आता बँक खात्यात जमा होण्यास सुरू झालेले आहे. तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता, जे की अमाऊंट जे आहे तीन हजार रुपयाची जी रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. तर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही ते कशा प्रकारे चेक करायचे आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे ज्यांचे फॉर्म भरले होते व ज्यांचे फॉर्म चौदा तारखेच्या आत अप्रूव्ह झाले होते, तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ती आता डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेली आहे. तर तुम्ही आता घरबसल्या कशा प्रकारे चेक करू शकता. त्यानंतर तुमच्या कोणत्या बँक पासबुकमध्ये याची जी काही रक्कम आहे ते जमा झालेली आहे ते सुद्धा चेक करू शकता. तर आजच एस एम एस आलेला तुम्ही इथं बघू शकता स्क्रीनशॉट. त्यानंतर लाईव्ह प्रूफसुद्धा पाहणार आहे. तीन हजार रुपयाची जी काही अमाऊंट आहे ते डी बी टीच्या माध्यमातून सर्व महिलांच्या बँक खात्यात ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे व अप्रूव्हल झालेला आहे, तर अशा बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर जर तुम्ही याचा फॉर्म भरलेला नसेल किंवा तुम्ही जर यामध्ये नोंदणी केलेली नसेल तर आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड, त्यानंतर हे ज्यांनी पोर्टलवरती भरलेला आहे ते लॉग इन करूनसुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं यू डी I जे की ऑफिशियल पेज आहे यावरती तुम्हाला टाईप करायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत तर अशाच्याच बँक खात्यात जे की तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत, इंग्लिशवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या लँग्वेज दिसेल, तुम्हाला जी की लँग्वेज सोपं पडत असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. तर आपण इथे इंग्लिशवरती सिलेक्ट केलेलं आहोत. तर घरबसल्या तुम्ही कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती जमा झालेली आहे ते चेक करू शकता. तर ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल तुम्हाला. तर खाली यायचं तुम्हाला, खाली आल्यानंतर एक ऑप्शन दिसेल चेक आधार स्टेटस, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या ज्या महिलांच्या आज चौदा ऑगस्ट ज्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं आल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असे एक इंटरफेस ओपन होईल. तर आता तुम्हाला तुमच्या आधारला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल. तर ज्या कोणाचं तुम्हाला फॉर्ममध्ये जे काही पैसे अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत ते चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचा त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा ज्या व्यवस्थित कॅपिटल स्मॉल ते तुम्हाला व्यवस्थितरित्या इथं फिलअप करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही आधार नंबर आहे ते टाकायचा. तर मी आधार नंबर ज्या टाकून घेणार आहे. त्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक ओ टी पी जे आहे ते तुमच्या मोबाईलवरती सेंड करण्यात येणार आहे. ते ओ टी पी आल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर ओ टी पी आलेला आहे तर आपण इथं कॉपी पेस्ट करणार आहे. तर इथं केल्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडं इथं लोडिंग घेईल. त्यानंतर आपलं जे काही कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते तुम्हाला इथे शो करेल. तर त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झालेले असेल तर तुम्ही इथून खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. तर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं माझी ब्लर केलेली आहे.
तर इथं आल्यानंतर तुम्हाला एक बाजूला तुम्ही बघू शकता बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे की कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर जे काही इथं तुम्ही बघू शकता तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे त्याला बँक पासबुक लिंक आहे. तर अशामध्ये जे की आजची डेट बघू शकता चौदा एक दोन हजार सोळा. त्यानंतर जे काही हे अपडेट केल्याची जे काही डेट आहे तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला इथं लिंक आहे ते स्टेट बँकला ॲक्टिव्ह आहे, म्हणजे तुमच्या स्टेट बँकला लिंक आहे. तर अशामध्ये लाडक्या बहीण योजनेचे तुमचे पैसे यामध्ये जमा झालेले असेल. जर तुम्हाला अधिक एस एम एस आलेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेला आहे, इन रिन्युअलमध्ये आहे, तर त्यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. अधिक तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म जर भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. तर ते कशा प्रकारे भरायचं आहे, ॲप्लिकेशन आता वर्क करत नाही आहे, तर तुम्ही घरबसल्या वेबसाईटवरून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता, ते अगदी घरबसल्या. तर ते कशा प्रकारे भरायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.